ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोक्याला गंभीर मार लागलेली मोनिका भोईर या गरीब महिलेला एकशे आठ रुग्णवाहिकेसाठी तब्बल पाच तास प्रतीक्षा करावी लागली. ही बाब प्रशासनाच्या संवेदन शून्यतेचं ताजं उदाहरण आहे. काल रात्री मोनिका भोईर या मुरबाडमधील एका गावात पाय घसरून पडल्या आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांच्या मदतीनं त्यांना खाजगी वाहनाने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तातडीने त्यांना मुंबई येथील केईएम येथे हलवण्याच्या सूचना दिल्या. दुपारी बारा वाजता एकशे आठ क्रमांकावर रुग्णवाहिकेसाठी संपर्क केला गेला. मात्र सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत रुग्णवाहिका उपलब्ध झाली नव्हती. अखेर समाजसेवक शिवाजी रगडे यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला, तेव्हा कुठे रुग्णवाहिका मिळाली. शिवाजी रगडे म्हणाले, ही सरकार नक्की कोणासाठी आहेत? गरिबांचं आयुष्य इतकं कमी मोलाचं आहे का? काही महिन्यांपूर्वी रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने एका युवकाचा मृत्यू झाला होता. आता मोनिका भोईर यांचा प्रकार ताजा असतानाही सरकार किंवा एकशे आठ प्रशासन यांच्याकडून कोणतेही बदल झाल्याचं दिसत नाहीये. सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी आता एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांना वेळेवर उपचार आणि रुग्णवाहिका मिळू शकेल, अशी भावनिक मागणी शिवाजी रगडे यांनी केली आहे.
ज्या देशामध्ये पिझ्झा अर्ध्या तासात येतो, आपण अशा राज्यात राहतो जिथून मुंबई ते नागपूर हा प्रवास पाच तासात पूर्ण व्हावा म्हणून समृद्धी महामार्ग बनवतो, ज्यासाठी हजारो कोटी खर्च करतो, परंतु या राज्यामध्ये पाच पाच तास वाट पाहूनही रुग्णवाहिका या रुग्णांना मिळत नाही. यापूर्वी देखील असेच एका युवकाचा मृत्यू झाला होता आणि तो मुद्दा उचलला गेला होता, परंतु मला वाटत नाही की याच्या सरकारवर, या प्रशासकावर काही याचे परिणाम झालेले असेल. आज पुन्हा एकदा मुरबाड येथे राहणारी मोनिका भोईर ही महिला कुठून तरी पडली व तिला डोक्याला व चेहऱ्याला दुखापत झाली, म्हणून एका खाजगी वाहनाने तिला काल रात्री मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं, पण तिच्या मेंदूला इजा झालेली असल्या कारणाने तिला पुढील हायर सेंटरला पाठवायचं होतं. दुपारी बारा ते साडेबारापासून त्याचे नातेवाईक सातत्याने एकशे आठचा पाठपुरावा करत होते, पण त्या रुग्णवाहि त्यांना रुग्णवाहिका मिळालीच नाही असा ते वाट बघत होती. जेव्हा एका अनोळखी व्यक्तीकडनं मला ही माहिती मिळाली, जेव्हा इथे आम्ही आलो, आरडाओरड केली, गोंधळ केला, तेव्हा जाऊन त्या त्यांना ती रुग्णवाहिका मिळते. मला असं वाटतं प्रत्येक रुग्णाचं कुणीतरी ओळखीचंच असेल असं नाही, प्रत्येक रुग्णाची कुठेतरी ओळख असेल असं नाही. जो कुणी कुठलाही रुग्ण या रुग्णालयात जर आला, या महाराष्ट्रातल्या कुठल्याही रुग्णालयात आला तर त्याला योग्य रुग्णवाहिका मिळायला हवी, त्यांना इकडं रुग्ण त्यांना उपचार मिळायला हवेत, हीच आमची सरकारला मागणी आहे. आणि जर ह्याकडं अजूनही सरकार जर गंभीर नसेल तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मी सर्व संघटना, सर्व पक्षांना विनंती करतो की आपले सर्व एजेंडा बाजूला ठेवून या गोरगरिबांना कसे उपचार मिळतील, त्यांना वेळेवर रुग्णवाहिका कशी मिळेल, त्यांना सेवा कशी मिळेल, यासाठी सरकारला जाग आणण्यासाठी मला वाटतं राज्यस्तरावर एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल.
माझं नाव भरत निमसे. माझ्या मावशीला इथं मी ॲडमिट केले काल रात्री आणली. आम्ही प्रायव्हेट गाडीने इथे आलो, पण सकाळी बारापासून जर तिला ब्रेन हॅमरेज असल्या कारणाने पुढे न्यायची, म्हणजे कळव्याला सुद्धा नाही, सायनला न्यायची. सर, तिला ॲम्ब्युलन्स पाहिजे, कारण त्याची परिस्थिती पण तशी नाही आहे. त्यांना ॲम्ब्युलन्स पाहिजे. एकशे आठला आम्ही साडेबारापासून दुपारपासून कॉल करतोय, पण एकही ॲम्ब्युलन्स अवेलेबल होत नाही आम्हाला. नॉन ओटोसुद्धा होत नाही अवेलेबल.
आता किती म्हणजे किती तासानंतर ॲम्ब्युलन्स आली?
जवळपास साडेचार ते पाच तासानंतर ॲम्ब्युलन्स इथे अवेलेबल.
साडेबारा ते साडेपाच म्हणजे पाच साडेपाच वाजले ॲम्ब्युलन्स आली.
साडे साडेपाच तास.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.